झुंझारची मुलुखगिरी. बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण ८. भयानक प्रकार. झुंजार दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता नेताजीने दार ठोठावल्यामुळे जागा झाला. विजया मात्र अद्याप गाढ झोपेतच होती. मालक, माफ करा, नेताजी म्हणाला. आनंदरावांनी फारच लकडा लावल्यामुळे मी नाईलाजाने तुम्हाला जागे केले. तुम्हाला जागरण झाले असे मी त्यांना परोपरीने सांगितले, पण ते ऐकायलाच तयार नाहीत. ठीक आहे, त्यांना दिवाणखान्यात बसव, मी 2 मिनिटात तेथे येतो, झुंजार म्हणाला. झुंजार, तू हा काय नवीन खेळ चालवला आहेस? त्याला पाहताच आनंदरावांनी जोरात विचारले. आनंदराव, तुम्ही जरा स्पष्ट बोलाल तर बरे होईल. माझे बोलणे तुला समजले असणारच, ते त्याच्याकडे संशयाने पाहत म्हणाले. पनवेलपासून 5 मैलांवर भोगीलालचे प्रेत सापडले आहे. पहाटेच 3:30 वाजता ते तेथील पोलिसांनी ताब्यात घेतले. म्हणून तुम्ही माझी क्षमा मागण्यासाठी इतकी धावपळ करीत येथे आलात? झुंजारने विचारले. तुझी क्षमा कशासाठी मागायची? आनंदरावांनी रागाने विचारले. तुमच्यात थोडीशी जरी सभ्यता असली तर क्षमा मागायलाच हवी, झुंजार म्हणाला. भोगीलाल ठार झाला असे खोटे सांगून मी पोलिसांना फसवीत आहे असा तुम्ही माझ्यावर आरोप केला नव्हता काय? ते प्रेत सापडल्यामुळे मी सत्य बोलत होतो असे आता सिद्ध झाले आहे. त्यामुळे तू काही भलत्याच उठाठेवी करीत आहेस असे सिद्ध झाले आहे, आनंदराव जोरात म्हणाले. तुला त्या प्रेताबद्दल काय माहिती आहे ते सांग. मी काय सांगणार? ते प्रेत सापडले असे तुम्हीच तर मला सांगत आहात, झुंजार म्हणाला. पण ते प्रेत सापडले त्याच्या थोड्या वेळापूर्वी तुझी मोटार त्याच रस्त्याने गेली होती. पनवेलच्या लोकांनी तुझी मोटार ओळखली आहे, आनंदराव म्हणाले. त्या सार्वजनिक रस्त्यावरून जाण्याची मला मनाई आहे काय? नाही. पण तू तेथे काय करीत होतास? तूच ते प्रेत तेथे नेऊन ठेवले नसशील कशावरून? मी? पण. आधी माझे बोलणे ऐक, आनंदराव खेकसून म्हणाले. तू त्या प्रेताबद्दल सांगितलेस ते खरे होते. पण त्या प्रेताजवळ एक पोलीस उभा होता असे जे तू सांगितलेस ते बनावट होते. आमची चेष्टा करण्यासाठी तू प्रथम ते प्रेत पळविलेस व नंतर गेल्या रात्री त्या गवताच्या गंजीत टाकलेस. तुझी मोटार ओळखणारे अनेक साक्षीदार आमच्याजवळ आहेत.
अहो शहाणे, गेल्या रात्री बेशुद्ध अवस्थेत मला माझ्याच मोटारीत घालून डोंगरावरून 200 फूट खाली लोटण्याचा प्रयत्न झाला होता. पुन्हा तू थापा मारायला सुरुवात केलीस. आनंदराव कपाळावर हात मारून म्हणाले. हे पहा, ते ऐकण्यासाठी मी येथे आलो नाही. पण तुम्ही ते ऐकण्यासारखे आहे. झुंजार म्हणाला. मला शुद्ध अवस्थेत मोटार चालविण्याच्या जागेवर बसविले होते व विजू पाठीमागल्या सामानाच्या पेटीत दडी मारून बसली होती. मोटार वेगाने कड्याकडे धावत होती. पण विजूने बदमाशांची नजर चुकवून व मोटारीच्या आतल्या भागात बसून मला वाचविले. मला ते ऐकायचे नाही. दोन्ही कानांवर हात ठेवून आनंदराव म्हणाले. तू काल पहाटेपर्यंत भोगीलालचे प्रेत कोणत्या हेतूने लपविले होतेस ते सांग. तू ते येथे सांगणार की तुला बेड्या घालून ऑफिसात नेऊ? गेलात पुन्हा वळणावर? मी तुम्हाला मघापासून तुमच्या प्रश्नांची उत्तरेच देत आहे. मला ऑफिसात गेल्यानंतर माझ्यात आणखी काय फरक पडणार आहे? झुंजारने विचारले. तू खरोखरच सभ्य नाहीस. आनंदराव शांतपणे म्हणाले. भोगीलालचे प्रेत रस्त्यावर पडले आहे अशी बातमी तूच प्रथम दिलीस. पोलीस तेथे गेले तेव्हा प्रेत तेथे नव्हते आणि आता ते सापडले तेव्हा तू अगदी जवळपास होतास असा आमच्याजवळ पुरावा आहे. म्हणजे तुमचे म्हणणे तरी काय? झुंजारने विचारले. त्या भोगीलालला मीच ठार केले आहे असे तुम्हाला वाटते काय? मला काय वाटते हा प्रश्न नाहीच. पुरावा तसे सांगतो. तूच ते प्रेत तेथे नेऊन ठेवलेस. मी मोटारीतून प्रेते घालून हिंडत असतो असे तुम्हाला म्हणावयाचे आहे की काय? आणि तेही विजूबरोबर असताना? हे माझ्या डोक्यावर आलेले टेंगूळ पहा. ते डोके फुटायलाच हवे होते. आनंदराव म्हणाले. तू तेथे काय करीत होतास? आनंदराव, रात्री पूर्वी पुण्याहून मुंबईस येताना वाटेत मला एक प्रेत दिसले आणि कर्तव्य म्हणून मी ती बातमी पोलिसांना कळविली. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही फोनवरून माझ्यावर खोटे बोलण्याचा आरोप केलात. ते सहन न झाल्यामुळे मी मीराच्या घरी गेलो. तेथे काय घडले हे तुम्हाला माहीतच आहे. नंतर मी ठरवले की भोगीलालचे प्रेत शोधून काढणे व त्याचा आणि त्या हिराचा खून करणाऱ्यांचा तपास लावणे हे तुमचे काम आहे. म्हणून त्या भानगडीतून अंग झटकून मोकळा झालो. पण गेल्या संध्याकाळी ज्यांनी ते खून केले होते त्यांनीच महारुद्राकडून मला ठार करण्याचा प्रयत्न केला. महारुद्राने माझ्या मोटारीत ते मला माहीत आहे. आनंदराव मध्येच म्हणाले. तर मग त्याच्या पुढचे सांगतो. झुंजार म्हणाला. माझा आणि विजूचा खून करण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे मी भडकलो आणि ते खुनी कोण हे शोधून काढण्यासाठी गेल्या रात्री बाहेर गेलो. सुरुवात म्हणून मी भोगीलालच्या घरात गेलो. कसा गेलास? आनंदरावांनी मध्येच विचारले. पोलिसांनी ते घर बंद केले असताना तू आत शिरलास कसा? आनंदराव, तो मुद्दा महत्त्वाचा नाही. झुंजार हसून म्हणाला. मी त्या घरात शिरलो आणि तपासणी करीत असताना विजूला मोटारीतील टॉर्च आणण्यासाठी बाहेर पाठविले. त्यानंतर झुंजारने जे काही घडले होते ते आनंदरावांना सांगितले. त्याने केलेले विजयाच्या कामगिरीचे वर्णन ऐकून आनंदरावांच्या मनावर थोडासा परिणाम झाला. झुंजार, तू जे सांगतोस ते खरे आहे हे ईश्वराला स्मरून सांगशील काय? त्यांनी विचारले. होय, अगदी ईश्वराला स्मरून सांगतो की त्यातील प्रत्येक शब्द खरा आहे. पण ते दोघे इसम कोण? त्यांना विजूताईने पाहिले नाही काय? तिने पेटीत दडी मारली होती, त्यामुळे त्यांना पाहिले नाही, पण त्यांचे बोलणे ऐकले आहे. आपला बेत फसला हे बदमाशांना समजले असणार आणि घाबरून त्यांनीच ते प्रेत रस्त्यावर आणून टाकले. कदाचित तू म्हणतोस त्यात थोडा अर्थ असेलही. आनंदराव नाखुशीनेच म्हणाले. मला आता विजूताईबरोबर बोलायला हवे. पण झुंजारने आणखी कसला त्रास झाला हे सांगितले नाही. त्याने पुढे विचारले, आनंदराव, भोगीलालच्या प्रेतासंबंधी तुम्ही काही शोधून काढले आहे काय? अद्याप तरी काहीच समजलेले नाही. आनंदराव तोंड वेडेवाकडे करीत म्हणाले. आणि महारुद्रासंबंधी? त्याच्याच पिस्तुलाने त्या हिराचा खून झाला हे सिद्ध झाले आहे. पण तो भाडोत्री मारेकरी आहे. त्याच्यामागे कोण आहे हे समजत नाही. ते खुनी तुझ्याही मागे लागले आहेत, पण ते कोण आणि कशासाठी खून करीत आहेत हे एक रहस्यच आहे. आनंदराव, मी पैजेने सांगतो, मी हे रहस्य शोधून काढीन. इतकेच नव्हे तर खुनी इसमालाही तुमच्या ताब्यात देईन. तर मग तू माझ्यापासून काही दडवीत आहेस? आनंदराव म्हणाले. मी काहीच दडविलेले नाही. झुंजार म्हणाले. काय रे, तुझा पुढला बेत काय आहे? आनंदराव लाडीगोडीने आनंदराव लाडीगोडीने म्हणाले, ते मी अद्याप ठरविलेले नाही. पण अवघ्या 12 तासांच्या अवधीत माझा खून करण्याचे दोन प्रयत्न झाले तेव्हा तुम्ही माझ्या संरक्षणाची व्यवस्था करणार की नाही? तुमच्या खात्यातील काही माणसांना या झुंजार महालाभोवती पहारा करण्यास का सांगत नाही? कारण तुझे काहीही झाले तरी चालेल. आनंदराव तेथून रागानेच गेले. कारण झुंजारने त्यांची निराशाच केली होती. फक्त भोगीलालचे प्रेत त्यानेच त्या रस्त्यावर ठेवले नाही अशी त्यांची खात्री झाली होती. विजयेबरोबर चहापान करताना झुंजारने तिला आनंदरावांबद्दल माहिती दिली आणि तो म्हणाला, आज रात्री आपणाला पुन्हा हरकिसन दासाच्या वाड्यात जायचे आहे. या खेपेला मी पूर्ण तयारीनेच तेथे जाणार आहे. तू संध्याकाळपर्यंत विश्रांती घे आणि नेताजीलाही तयार राहावयास सांग, कारण त्यालाही बरोबर न्यावयाचे आहे. त्या दिवशी धेनुपाळ आणि गुरुनाथ हे दोघेही अस्वस्थ होते आणि तेही झुंजारबद्दलच विचार करीत होते. तो वामनमूर्ती कुठे आहे? गुरुनाथाने विचारले. मी त्याला मुंबईला पाठविले आहे. त्या पाजी भोगीलालने सर्व घोटाळा केल्यामुळे आपणाला सर्व योजनाच बदलावी लागणार आहे. पण झुंजार आपल्या हातून कसा निसटला हे अद्याप मला समजत नाही. ते दोघे वाड्यातील दिवाणखान्यात बसून बोलत होते. गुरुनाथ म्हणाला, झुंजारने बेशुद्धीचे ढोंग केले होते. नाही, मी बेशुद्ध होतो अशी मी अनेकदा खात्री केली होती, धेनुपाळ म्हणाला. तरीही तो कड्यावरून खाली कसा कोसळला नाही हे एक आश्चर्यच आहे. त्या दोघांनी खूप डोके खाजविले, पण झुंजारची प्राणसंकटातून कशी सुटका झाली हे गूढ त्यांना सोडविता आले नव्हते. झुंजार आपला पूर्वीचा बेत बदलून त्या संध्याकाळीच विजया आणि नेताजी यांना बरोबर घेऊन कामगिरीवर निघाला होता. त्याने त्या त्याने त्या रात्रीसाठी पूर्ण तयारी केली होती. आपली मोटार सर्वांच्या परिचयाची झाली आहे हे माहीत असल्यामुळे त्याने या खेपेला विजयेची नवीन मोटार बाहेर काढली होती. विजयाच ती मोटार चालवीत होती. तिच्या शेजारी नेताजी बसला होता. आपणाला मालकाने बरोबर घेतले आहे याचा त्याला अतिशय आनंद झाला. झुंजार मोटारीच्या आतल्या भागात बसला होता आणि पुढे काय करावयाचे हे ठरवीत होता. पनवेल मागे बाहेर पडल्यानंतर झुंजारच्या सूचनेवरून विजयेने वाटेतील एका चहाच्या दुकानासमोर मोटार उभी केली आणि झुंजार विजयेसह त्या हॉटेलात गेला. खेडेगावातील छोट्या हॉटेलाच्या मालकांप्रमाणे हाही दुकानदार बराच बडबड्या होता आणि झुंजाराने त्याच्याकडून माहिती मिळविण्यासाठी खुबीने प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. पूर्वी मी या भागात आलो होतो तेव्हा एका जागेभोवती किल्ल्यासारखी उंच भिंत पाहिली, तो म्हणाला. ती श्रीमंत रणछोडदासांची जागा आहे, तो हॉटेलवाला म्हणाला. रणछोडदासांची? झुंजारने आश्चर्याने विचारले. कोणी मला सांगितले होते की तेथे हरकिसनदास राहतात. नाही, रणछोडदास तेथे राहतात आणि ते अगदी निरुपद्रवी गृहस्थ आहेत. पुन्हा मोटारीत बसल्यानंतर झुंजार म्हणाला, नावाची काही गफलत झालेली दिसते. पण हॉटेलवाला समजतो तितका रणछोडदास खात्रीने निरुपद्रवी नाही. पण थोड्या अंतरावर त्यांनी जेव्हा एका पेट्रोलपंपाजवळ मोटार थांबविली तेव्हा त्याला रणछोडदासाबद्दल अधिक माहिती मिळाली. रणछोडदास तेथे पेट्रोलसाठी अधूनमधून येत होता. तो विचारी आणि व्यासंगी तसाच रहस्यमय माणूस होता. तो फारसे बोलत नसे. अविवाहित होता. कित्येक वर्षे तेथे राहत होता आणि आपल्या खास मित्रांशिवाय तो कोणालाही वाड्यात घेत नसे. कोणी बाहेरचा माणूस तेथे आला तर त्याला फाटकातूनच रणछोडदासांशी बोलावे लागत असे. पेट्रोलपंपावरून ती माहिती नोकराकडून मिळविल्यानंतर अंधार पडेपर्यंत ती मोटार इकडेतिकडे फिरत होती. नंतर त्यांनी ती एका झाडाखाली उभी करून बरोबर आणलेल्या खाद्यपेयांचा समाचार घेतला व अंधार पडल्यानंतर ते त्या भिंतीजवळ गेले. झुंजारने आदल्या रात्रीची जागा शोधून काढली आणि पुन्हा भिंतीच्या वरच्या काठावरील खिळ्यांत पूर्वीप्रमाणे दोर अडकविला. झुंजार प्रथम वर चढला. त्याने बरोबर आणलेले सामान दोरीला बांधून वर खेचले व पलीकडच्या बाजूला सोडले. नंतर झुंजारमागून नेताजी आणि विजया हेही त्या दोरीच्या शिडीवरून पलीकडच्या बाजूला उतरले. नेताजीने सामानाचे गाठोडे खांद्यावर उचलले आणि ते तिघे पुढे निघाले. आदल्या रात्रीप्रमाणेच तिथे शांतता पसरली होती, पण त्या बेटावरील इमारतीतील एक दोन खिडक्यांतून दिव्यांचा प्रकाश दिसत होता. ते खंदकाजवळ पोहोचले तेव्हा तळमजल्यावरील दिवे मालवण्यात आले आणि त्यांना वरच्या मजल्यावरील एक खिडकी प्रकाशित झालेली दिसली. त्या मंडळींची झोपण्याची तयारी चाललेली दिसते, झुंजार म्हणाला. पण आपणाला घाई नाही. सर्व रात्र आपलीच आहे. झुंजारने त्या रात्रीही पाण्याच्या प्रवाहात वीज सोडण्यात आली आहे याबद्दल खात्री केली. नंतर एकाएकी त्यांना कोणाच्यातरी विव्हळण्याचा अस्पष्ट आवाज ऐकू आला. नेताजी, तू जंगलात भटकण्यात कित्येक वर्षे घालविली आहेत, तेव्हा हा आवाज कसला आहे ओळखशील काय? नेताजी कानोसा घेत होताच. तो म्हणाला, मालक, मला तो आवाज ओळखता येत नाही. मात्र तो जनावरांचा किंवा पक्ष्यांचा आवाज नाही हे मी खात्रीने सांगू शकेन. तो घुबडाचा तर आवाज नसेल? विजयने सुचवले. नाही, घुबडाचा असा आवाज नसतो, नेताजी म्हणाला. आता तो आवाज ऐकू येईनासा झाला होता. इमारतीतील सर्व दिवे मालविण्यात आले होते आणि अंधाराचे राज्य पसरले होते. त्यानंतरही 20 मिनिटे झुंजार काही हालचाल न करता दोघा साथीदारांसह एका झुडपात दडी मारून बसला होता. चला, आता चढाईची सुरुवात करूया, झुंजार म्हणाला. झुंजारने बरोबर आणलेले गाठोडे सोडले आणि त्यात असलेले रबरी कपडे तिघांनी अंगावर चढविले. त्यामुळे त्यांच्या मानेपासून पायाच्या बोटापर्यंत शरीराचा भाग झाकला गेला होता आणि ते कपडे त्यांना आपल्या अंगावरील पूर्वीच्या कपड्यावर सहज चढविता आले होते. प्रथम झुंजारानेच खंदकात उडी मारली.
रबरी पेहरावामुळे त्याला विजेचा धक्का बसला नव्हता. तो पोहत पलीकडच्या काठावर चढून बाहेर पडल्यानंतर त्याने आपल्या दोघा जोडीदारांना पाण्यात उड्या घ्यावयास सांगितले. "अरे बापरे!" कोणीतरी हळूच दचकून म्हणाले. पण ते त्या तिघांनाही ऐकू गेले नव्हते, कारण बोलणारा माणूस त्या खंदकापासून सुमारे 50 फुटांवर एका मोठ्या झाडाआड दडून उभा होता. त्याने त्या जागेवरून तिघांना खंदकात उड्या घेताना पाहिले होते आणि त्याला या गोष्टीचे आश्चर्य वाटले होते. तो माणूस दुसरा कोणी नसून पोलिसाचा वेष घेऊन झुंजारला फसविणारा वामनमूर्ती होता. पण या खेपेला त्याच्या अंगावर वेगळा पेहराव होता. त्याने बाहेरच्या भिंतीजवळ पहारा करताना एकेकाळी मोटार झुडपात दडविण्यात येत आहे हे पाहिले होते आणि तेव्हापासून तो त्यांच्या मार्गावर होता. तोही झुंजारप्रमाणेच भिंतीवरील खिळ्यांत दोर अडकवून वर चढला होता. पण खंदकात उतरण्याची त्याची हिंमत होणार नाही अशी त्याची कल्पना होती आणि त्यामुळेच त्याच्या तोंडून "अरे बापरे!" असा आश्चर्योद्गार निघाला होता. नंतर तो मागे वळून त्वरेने धावत सुटला होता. झुंजारला या वामनमूर्तीच्या हालचालींची काहीच माहिती नव्हती. पलीकडच्या काठावर गेल्यानंतर त्या तिघांनीही अंगावरील रबरी पेहराव उतरविले होते आणि जवळच असलेल्या वाड्यात प्रवेश करण्याची तयारी केली होती. "आता आपण काय करावयाचे ते सांगा," विजया म्हणाली. "आपण एक तास अगदी शांत बसावयाचे. त्या वाड्यातील बदमाशांना शांतपणे झोप घेण्याची संधी द्यावयाची. वरच्या मजल्यावरील काही खोल्यांतील दिवे आताच मालविण्यात आले आहेत. पण आपण एक तास थांबण्याचा निर्णय घेतल्यामुळे विरुद्ध पक्षाला तयारी करण्याची संधी मिळत आहे हे झुंजारच्या लक्षात आले नव्हते. एका तासाची मुदत संपल्यानंतर ते त्या वाड्यासमोरच्या छोट्या बागेत गेले. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या सुवासिक फुलांच्या वेली असल्यामुळे तेथे मधुर सुवास दरवळत होता. त्या वाड्याच्या प्रत्येक खिडकीवर मजबूत लोखंडी गज बसविले आहेत असे झुंजारला आढळून आले. त्यातील कोणत्या खिडकीतून आत प्रवेश करणे जास्त सुलभ होईल हे पाहात असताना त्याला कसलीतरी चाहूल लागली आणि तो सावध झाला. त्याच्या इशाऱ्याबरोबर तिघेही जमिनीवर पडून राहिले. कुठल्यातरी दाराचा लोखंडी अडसर बाजूला सरकविण्याचा आवाज त्यांनी ऐकला होता आणि जवळपास लपून बसण्याजोगी झाडेझुडपे नव्हती आणि त्यांच्या जवळचे एक दार उघडले गेले आणि कंदिलाचा पिवळसर प्रकाश बाहेर पडला. हातात कंदील घेतलेला एक माणूस बाहेर पडला आणि त्याच्या मागून दुसरा एक माणूस बाहेर आला. त्या दुसऱ्या माणसाचे दोन्ही खांदे खाली झुकलेले होते आणि तो आपले पाय जमिनीला घसपटतच चालत होता. जेव्हा तो त्या कंदील पकडणाऱ्या माणसाच्या जवळून पुढे गेला तेव्हा प्रकाशात त्याचा चेहरा विजयेला दिसला आणि ती घाबरली. तो माणूस म्हणजे एक जिवंत प्रेतच होते. नंतर अगदी त्याच्यासारखी कित्येक माणसे अगदी ओळीने दारातून बाहेर पडली. कुणाचे हात वेडेवाकडे होते, कुणी पांगळे होते तर कुणाची मानच वाकडी होती. सर्वांचे चेहरे प्रेतवत आणि भयान होते. आणि कंदील पकडणाऱ्या माणसाने हॉस्पिटलात काम करणाऱ्याप्रमाणे पांढरा पेहराव केला होता. अखेरीस कोणच्या तरी अदृश्य हातांनी दार बंद झाले आणि कंदील हातात घेतलेला माणूस त्या ओळीने उभ्या असलेल्या भयानक माणसांना उद्देशून प्रेमळ स्वरात म्हणाला, घाबरण्याचे काही कारण नाही. तुम्हाला येथून दुसरीकडे हलविण्यात येत आहे. त्या कंदीलवाल्याने त्यांना त्याच वाड्याच्या दुसऱ्या भागाकडे नेले. त्याने त्यातील दार उघडले तेव्हा ती जिवंत प्रेते आत गेल्यानंतर कंदीलवाल्याने आत शिरून दार बंद केले आणि पुन्हा त्या जागेत शांतता आणि अंधार पसरला. किती भयंकर! अंगावर शहारे देत विजया म्हणाली. कोणीतरी त्या बिचाऱ्यांची भयंकर दुर्दशा केली आहे. असला काहीतरी प्रकार पाहावयास मिळेल असे मला वाटतच होते. झुंजार म्हणाला. म्हणून तर आपण हाती घेतलेली कामगिरी पार पाडायला हवी. पण झुंजार तसे बोलत असतानाच एकाएकी बाहेरचे अनेक दिवे प्रज्वलित झाले आणि ते तिघे उभे होते ती जागा प्रकाशित झाली. आपल्या प्रतिपक्षाला चकित करण्यासाठी आलेला झुंजार तो अनपेक्षित प्रकार पाहून दचकला होता. प्रकरण 8 भयानक प्रकार येथे समाप्त. झुंजारची मुलुखगिरी प्रकरण 8 भयानक प्रकार येथे समाप्त.